श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्याला घरामध्ये पैशांच्या अडचणी असतात, म्हणजे कसं बघा, आपल्या घरामध्ये महिन्याला लाख लाख रुपये पगार येतो, पण तो पैसा महिना संपेपर्यंत आपल्याकडे टिकतच नाही. कोणत्या ना कोणत्या मार्गाने आपल्या घराच्या बाहेर जात असतो. आपण घरामध्ये खूप कष्ट करतो, पण त्या कष्टाचं चीज होत नाही, पाहिजे त्या प्रमाणामध्ये मोबदला आपल्याला मिळत नाही. व्यापार करा, व्यवसाय करा, नोकरी करा, शेती करा, त्यामध्ये पाहिजे तो जो नफा आहे तर तो आपल्याला मिळत नाही. तर त्यासाठीच आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्या पर्समध्ये पैशांची जी आपली पर्स असते, पॉकेट असतं, तर त्यामध्ये आपल्याला हा एक नंबर आहे, तर तो नंबर आपल्याला लिहून ठेवायचा आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शनचा हा जो उपाय आहे तो तुम्ही केला तर नक्कीच जीवनातील जे काही अडचणी आहेत, जे काही दुःख आहेत, जे काही संकट आहे, तर ते दूर होण्यासाठी खूप लवकर मदत होत असते. हा उपाय कशा पद्धतीने करायचा, कधी करायचा आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. माता लक्ष्मी या चंचल असतात, सर्वांनाच माहिती आहे. त्या एका जागेवरती टिकतात का? नाही. आज आपल्याकडे आहे तर त्या उद्या दुसरीकडे आहे. त्यामुळे त्या स्थिर ठेवण्यासाठी, आपल्या घरामध्ये त्यांना स्थिर ठेवण्यासाठी आपल्याला भगवान विष्णूंची सेवा गरजेचं आहे. त्याचबरोबर काही उपाय, काही सेवा महत्त्वाच्या आहे. भगवान विष्णूंच्या सेवेने आणि घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी केलेल्या सेवेने माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये रोखून राहतात आणि जी काही अप्राप्त लक्ष्मी आहे तर ती सुद्धा आपल्याला प्राप्त होण्यासाठी मदत होत असते. जी अदृश्य लक्ष्मी आहे तर ती सुद्धा आपल्याला प्राप्त होण्यासाठी मदत होत असते. या उपायासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारचा खर्च नाहीये. आपल्या घरामध्येच काही साहित्य आहे, त्या साहित्यांवरती तुम्हाला हा जो उपाय करायचा आहे. आता या उपायासाठी तुम्हाला वेलची लागणार आहे. वेलची सर्वांच्याच घरामध्ये असतात. ह्या वेलची माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असतात. वेलची, लवंग याचे जे काही आपण उपाय करतो तर ते अगदी प्रभावी असे ठरत असतात. आता तुम्हाला उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते बघा. आता हा उपाय तुम्ही कोणत्याही महिन्यातील शुक्रवारी करायचा आहे. शुक्रवारी जर शक्य नसेल तर मंगळवारी करा. सुतक पिरियड्समध्ये तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. आता काय करायचं आहे ते जाणून घेऊया. आता हा या उपायासाठी तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर बसल्यानंतर एक छान तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. तुपाचाच दिवा लावा, कारण तूप जे असतं तर ते माता लक्ष्मीला खूप लवकर आकर्षित करत असतं.
ज्यावेळेस तुपाचे दिवे रोज आपण आपल्या घरामध्ये लावतो, श्री सुक्तमचं आपण आपल्या घरामध्ये पठण करतो, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, विष्णू सहस्रनाम, व्यंकटेश स्तोत्र या मंत्रांचं आणि या स्तोत्रांचं ज्यावेळेस आपण घरामध्ये पठण करतो त्यावेळेस आपल्या जीवनातील जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर होण्यासाठी मदत होत असते. भगवान विष्णूंची सेवा ही रोज आपल्या घरामध्ये झालीच पाहिजे. ज्या ठिकाणी ज्या जागेवरती भगवान विष्णूंची सेवा होते ते घर, ती जागा सोडून माता लक्ष्मी या कधीच जात नसतात. त्यामुळे तुम्हाला भगवान विष्णूंची सेवा करायला सुरुवात करायची आहे. आता काय करायचं आहे ते बघा, तुम्हाला आसन टाकायचं आहे, आसनावरती तुम्हाला बसायचं आहे. बसल्यानंतर ज्या पाच वेलची आपण घेतलेल्या आहेत ना तर त्या तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायच्या आहेत आणि एक निळ्या कलरचा पेन तुम्हाला घ्यायचा आहे. कोणत्याही वेगळ्या कलरचा चालणार नाही, निळ्याच कलरचा पेन तुम्हाला इथे वापरायचा आहे. निळ्या कलरचा पेन घेतल्यानंतर तुम्हाला त्या वेलचींवरती हा जो मी आता नंबर सांगत आहे तो नंबर तुम्हाला त्या वेलचीवरती लिहायचा आहे. प्रत्येक वेलचीवरती हा नंबर तुम्हाला लिहायचा आहे. अगदी व्यवस्थितपणे तो व्यवस्थितपणे आपल्याला त्या वेलचीवरती दिसेल अशा पद्धतीने हा नंबर लिहायचा आहे. आता नंबर ऐका, पाचशे एकाहत्तर म्हणजेच पाच सात एक फाईव्ह सेवन वन हा जो नंबर आहे तर तो नंबर आपल्याला त्या वेलचीवरती लिहायचा आहे. पाच ज्या वेलची घेतलेल्या आहेत तर त्या पाचही वेलचींवरती तुम्हाला हा नंबर लिहायचा आहे. पाच सात एक अशा पद्धतीने हा नंबर पाच वेलचींवरती लिहिल्यानंतर तुम्हाला एक लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे. लाल कलरचा कपडा घेतल्यानंतर तुम्हाला ह्या ज्या वेलची आहेत तर त्या त्या लाल कलरच्या कपड्यामध्ये तुम्हाला ठेवायच्या आहेत. आता त्या वेलचींना आपल्याला चार्ज करायचा आहे, म्हणजेच काय, त्यावरती सेवा करायची आहे. म्हणजे आपली जी धन आकर्षित करण्याची पोटली आहे तर ती तयार होईल. आता कोणती सेवा करायची आहे तर आपल्याला व्यंकटेश स्तोत्रम, त्यानंतर तुम्हाला श्री सुक्तम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र हे जे दोन मंत्र आहेत त्याची एक एक माळ म्हणजे एकशे आठ वेळेस एकशे आठ वेळेस तुम्हाला हे दोन मंत्र म्हणायचे आहे. आणि जे व्यंकटेश स्तोत्र आहे तर ते तुम्हाला एकदा म्हणायचं आहे आणि त्यानंतर श्री सुक्तम जे आहे तर ते तुम्हाला एकदा म्हणायचं आहे. आणि अशा पद्धतीने ही पोटली आहे तर ती आपली बंद करायची आहे, त्याची गाठण मारायची आहे आणि एक तुम्हाला पंधरा वीस मिनटं आपल्या घरामध्ये जे माता लक्ष्मीचा फोटो असतो, मूर्ती असते, तर त्या ठिकाणी तुम्हाला ही जी वेलची आहे तर वेलचीची जी पोटली आहे तर ती ठेवायची आहे. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. घरामधल्या ज्या काही अडचणी आहेत, पैशांच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर करा. त्याचबरोबर घरामध्ये असणाऱ्या ज्या काही दोष आहेत, संकट आहेत, नजर दोष आहेत, करणी बाधा आहेत तर त्या दूर करा अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे.
तर हा अशा पद्धतीने आपल्याला उपाय करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती तिथून उचलायची आहे. एक पंधरा वीस मिनिटात नंतर तुम्ही उचलू शकता, एक तास दोन ताससुद्धा ठेवू शकता. तुमच्या जरी लक्षात नाही राहिलं तर शुक्रवारी दिवसभरामध्ये कधीही तुम्ही हा उपाय करून कधीही तुम्ही दिवसभरामध्ये ती पोटली उचलायची आहे आणि तुमच्या पैशांच्या ठिकाणी ठेवायची आहे. ज्या ठिकाणी तुम्ही तुमचे महत्त्वाचे कागदपत्र ठेवतात, महत्त्वाचे तुमचे काही डॉक्युमेंट्स असतात, महत्त्वाचे तुमचे सोनं चांदी नाणे वगैरे असतात, त्या ठिकाणी तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती ठेवायची आहे. आणि तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे की माझ्याकडे खूप पैसा आलेला आहे. पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये तुम्हाला प्रार्थना करायची आहे. म्हणजेच काय, तर माझा पगार वाढलेला आहे, माझं प्रमोशन झालेलं आहे, त्यामुळे माझ्याकडे खूप पैसा आलेला आहे, मी खूप श्रीमंत आहे, अशा पद्धतीने एक हिलिंग आपल्याला त्या पोटलीला द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय तो करायचा आहे. अशा पद्धतीने हा जर तुम्ही उपाय केला तर नक्कीच आपल्या पैशांच्या ज्या अडचणी आहेत तर त्या नष्ट होतील. फक्त उपाय करत असताना ना एक गोष्ट लक्षात ठेवा, मनामध्ये श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा, नक्कीच तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. ज्या काही पैशांच्या अडचणी आहेत ना त्यासुद्धा नष्ट होतील. आपल्या परमेश्वरावरती ज्या वेळेस आपण थोडीशी अंधश्रद्धा दाखवतो, म्हणजेच काय, थोडंसं उपाय करत असताना मनामध्ये कुठेतरी येतं याचा उपायाचा खरंच मला फायदा होईल का, मग एक गोष्ट लक्षात ठेवा, कधीच तुम्हाला त्या उपायाचा फायदा होणार नाही. त्यामुळे तुम्ही उपाय नाही केला तरीही चालेल. उपाय जर तुम्हाला करायचा असेल तर फुल पॉझिटिव्ह एनर्जीने आपल्याला हे जे उपाय असतात ते करायचे असतात. लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजेच काय, तर आपल्या अवतीभोवती जी काही ऊर्जा आहे ना, सकारात्मक ऊर्जा, तर ती आपल्याकडे अट्रॅक्ट होण्यासाठी आपण हे जे काही लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपाय तो करत असतो. कोणत्याही शुक्रवारी तुम्ही दिवसभरामध्ये कधी हा उपाय करू शकता, तर नक्की करून बघा, याचे अनेक फायदे तुम्हाला बघायला मिळतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.